निवडणूक आयोग भाजपची चाकरी करत आहे. कासवगतीने मतदान झाल्याने संजय राऊतांची निवडणूक आयोगावर आगपाखड. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रात मुंबईसह नाशिक आणि आसपासच्या मतदारसंघात चुरस दिसली. या टप्प्यासाठी मत पंतप्रधान नरेंद्र मोदी, अनेक मंत्री तळ ठोकून होते, तर मतदान प्रक्रिया अत्यंत संथगतीने झाल्याचं खापर संजय राऊतांनी निवडणूक आयोगासह भाजपवर फोडलंय. निवडणूक आयोग भाजपची चाकरी करत असल्याचा घणाघात त्यांनी केलेला आहे. पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊत यांनी निवडणूक आयोगासह भाजपवर गंभीर आरोप केला. तेरा मतदारसंघात भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या पराभवाची खात्री झाल्याने त्यांनी मतदार यंत्रणा बिघडवल्याचा आरोप त्यांनी केला. पण जनतेनं चिकाटीने मतदान केलं आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचं ते म्हणाले. मतदान प्रक्रिया मुद्दामहून संथ केल्याचा आरोप राऊत यांनी यावेळी केला. मतदान प्रक्रिया संथ झाल्याने जनतेला मतदानासाठी रांगेत कित्येक वेळ उभं राहावं लागलं. लोक कंटाळून निघून जातील, त्यांना मतदान करता येणार नाही, अशा प्रकारची यंत्रणा सोमवारी राबवण्यात आल्याची शंका राऊतांनी व्यक्त केली. ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाला महाविकास आघाडीला भरघोस मतदानाची शक्यता होती, त्या ठिकाणी कासवगतीने यंत्रणा राबवण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
जो आहे तो दिसून येतोय, कारण टक्केवारी देखील कमी झालेली आहे, खास करून मराठी पॉकेटमध्ये झालेलं आहे.
अत्यंत अत्यंत कासवगतीनं मतदान प्रक्रिया राबवा, विशेषतः जिथे महाविकास आघाडीची सरशी होऊ शकते असे बूथ, असे विधानसभा क्षेत्र, असे लोकसभा मत मतदारसंघ, अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल यंत्रणेत आणि मतदार कंटाळतील, रांगेतून निघून जातील, अशा पद्धतीनं एक स्ट्रॅटेजी राबवली का काल, अशी शंका वाटावी असं चित्र आम्ही काल पाहिलं. मला इथे प्रांतीय किंवा जातीयवाद करायचा नाही, पण जेथे जेथे शिवसेनेला भरघोस मतदान होऊ शकेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान होऊ शकेल तेथेच अशा प्रकारे कासवगतीनं यंत्रणा चालवली. आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या इतर लोकांना जिथे मतदानाचा टक्का वाढू शकेल तिथे अत्यंत व्यवस्थित वेगात कोणत्याही तक्रारीशिवाय मतदान घडवण्यात आलं. ई व्ही एम हॅक करता आले नाहीत, आम्ही जागरूक होतो. पैसे वाटप आम्ही पकडलं, तरी पैसे वाटले, ठीक आहे. मग काय करायचं? मग अशा पद्धतीनं यंत्रणा ढिली करायची, लोकांचा छळ करायचा, मतदारांचा. चार चार तास रांगेत मतदार. तुम्ही डिजिटल इंडिया आहे ना, हे डिजिटल इंडिया आहे, ई व्ही एम आहे ना, बॅलेट पेपर काय ठीक, बॅलेट पेपरचं ठीक आहे हो. याचा अर्थ मोदींचं डिजिटल इंडियासुद्धा फेल गेलं आहे, फेल करण्यात आलं या पद्धतीनं. निवडणुका जिंकण्यासाठी शेवटपर्यंत अशा पद्धतीनं प्रयत्न केला असला तरी मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही. आम्ही शेवटपर्यंत मतदारांना आवाहन केलं की आपण रांग्या रांग सोडू नका, शंभर मीटरच्या आत जाऊन मतदानाची तुम्ही यंत्रणेसमोर उभे राहा आणि मतदान करा, पहाट झाली तरी चालेल. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी रात्री अकरापर्यंत मतदान करू शकले, पण अनेकांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. हे दुर्दैवानं या लोकशाहीमध्ये घडलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.